आज बनवलाय असा चिकन मसाला ज्याचा सुगंध येताच भूक आपोआप दुप्पट होते. Rich gravy, perfect masala balance आणि परफेक्ट चिकन पीस मसाल्यात मस्त कोट झालेला. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आणि हो, जर तुम्हाला पण असा झणझणीत, क्रीमी आणि फुल फ्लेवर चिकन मसाला आवडत असेल ना, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला, इथं 1 kg मी चिकन घेतलेले. चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेले, पाणी सगळं निथळून घेतलेले, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे 1 कप घट्टसर असं दही. यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि इथं घातलं आहे मी रंगासाठी बेडगी मिरचीचं लाल तिखट, जे हलकं तिखटसुद्धा असतं आणि रंगसुद्धा सुरेख येतो. तर हे 2 चमचे घालून घेतलेले आणि हे चांगलं चिकनला कोट करून घ्यायचं आहे. मसाला जितका चिकनमध्ये छान असा मुरला जातो ना, तितकाच या चिकन मसाल्याला चव खूप भारी लागते. आणि या चिकन मसाल्याला तुम्ही काय नाव द्याल नक्की कळवा मला. आणि माझ्या घरातल्यांनी या चिकन मसाला नाव काय दिले ते सुद्धा मी शेवटी सांगणार आहे. तर इथं ना एक मसाला ताजा करायचा आहे, त्यामध्ये मी 1 चमचा जिरं घेतलेले आणि 2 चमचे घेतलेले धणे. आता इथं ना काही सुके मसाले घेतलेले, जसं की बेडगी मिरची, तमालपत्र, फुलचक्र घेतलेले, मोठी वेलची, लहान वेलची, दालचिनी घेतलेली, काळी मिरी घेतलेली आणि लवंग घेतलेली आहे. मसाल्याची जी लिंक आहे ना ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल की 1 kg चिकनसाठी मी मसाला किती घेतला आहे तो. आणि हो, हा मसाला आहे ना ताजा ताजाच बनवून चिकनमध्ये घातला ना तर त्याचा फ्लेवरसुद्धा खूप भारी येतो. आता हा मसाला आहे ना छान हलकासा सुगंध सुटेपर्यंत भाजून झाला की लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. अगदी जास्त करपेपर्यंत मसाला भाजत बसायची गरज नाही आहे. त्याच कढईमध्ये ना तेल घालून घेतलेले. आता यामध्ये ना घालायचं आपल्याला उभा स्लाइस केलेला कांदा आणि तेलाचं प्रमाण जर म्हणाल ना तर 3 चमचे तेल घातलेले आहे मी. आता चिकनसुद्धा आहे ना आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचं आहे याच तेलामध्ये, त्याच्यासाठी आहे ना तेल एकदाच वापरलेलं आहे मी. आता हा कांदा आहे ना चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे, हलकासा गोल्डन, म्हणजे जसं आपण बरिस्ता बनवतो ना अगदी त्याच लेवलचा करून घ्यायचा आहे. तर इथं ना आपला हा बरिस्तासुद्धा तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये हा बरिस्ता मी काढून घेते. आणि तुम्ही कधी असा चिकन मसाला बनवलाय का नक्की कमेंटमध्ये कळवा मला. आणि तुम्हाला हा चिकन मसाला कशासोबत जास्त खायला आवडेल, चपातीसोबत, नानसोबत किंवा भातासोबत, ते सुद्धा जाणून घ्यायला खूपच आवडेल मला. आता इथं बघा बरिस्ता तयार झालेला आहे. मसाला जो भाजला होता तो सुद्धा छान थंड झालेला आहे. एक मिरची आहे ना हाताने तोडून बघायची, जर परफेक्ट मसाला थंड झालेला असेल ना तरच याची पावडर खूप छान होते आणि टिकते सुद्धा जास्त दिवस. कुठल्याही आहे ना मटणाला किंवा कुठल्याही भाजीला तुम्ही हा मसाला घालू शकता. आता यामध्ये ना मी घातले 5-6 काजूचे तुकडे आणि 2 चमचे लाल तिखट. तर इथं आहे ना 1 चमचा दाखवायचा राहून गेला बरं का. आता हा मसाला बघा छान असा बारीकसर वाटून घेतला आहे, पाणी वगैरे अजिबात घातलेलं नाही आहे. आणि मसाला आहे ना हा चांगला 3 ते 4 महिने बाहेर आरामात टिकतो. तुम्हाला जेव्हा केव्हा आहे ना थोडीशी वेगळ्या फ्लेवरची जर भाजी खायची असेल ना त्यामध्ये हा मसाला एकदा टाकून बघा, खूप भारी फ्लेवर येतो. आता हा मसाला एका साईडला ठेवते आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जो बरिस्ता भाजून घेतला होता आपण कांद्याचा तो घालायचा आहे. यामध्ये 10-12 लसणीच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घालून घेतलेले आणि थोडीशी कोथिंबीर घालायची, अगदी थोडीशी घातलेली आहे. आणि पाणी न घालताय ना अगदी बारीकसर असं हे वाटप करून घ्यायचं याचं. तर बघा इथं पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. आता जे कांदा भाजलेलं तेल होतं ना त्याच तेलामध्ये 2 ते 3 चमचे हा ताजा ताजा मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते ताज्या ताज्या मसाल्याचा फ्लेवर खूप भारी येतो या चिकन मसाल्यामध्ये. आता यामध्येच आहे ना 2 टोमॅटो मी मिक्सरमधून बारीकसर असे वाटून घेतले होते, त्याची प्युरी केलेली आहे. आणि यामध्ये ना पाण्याचा कुठंही वापर केलेला नव्हता प्युरी बनवत असताना. छान बारीकसर वाटल्यानंतर हे सुद्धा मसाल्यामध्ये ॲड करायचे आणि जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत हे सगळे मसाले छान असे मंद आचेवरती भाजून घ्यायचेत. तुम्ही यावरती आहे ना झाकणसुद्धा ठेवू शकता. तर टोमॅटो लवकर शिजण्यासाठी याच्यावरती झाकण लावून घेते आणि एक 2 ते 3 सेकंदांनी बघा तेल छान असं सुटलेलं आहे, टोमॅटो छान असा भाजलेला आहे. आता मस्त हा मसाल्याचा आहे ना सुगंध मस्त घरामध्ये पसरलेला आहे बरं का. आता यामध्ये ना कांद्याचं जे वाटण बनवलं होतं आपण ते सुद्धा घालून घ्यायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर आहे ना 1 किलो चिकन असेल तुमचं तर त्याच्यासाठी आहे ना 2 कांदे अगदी परफेक्ट होतात आणि मसालासुद्धा आहे ना इतका टेस्टी होतो. हा माझा मसाला आहेत ना मसाला थोडासा शिल्लक राहिला होता तरीसुद्धा आहे ना जे पाहुणे आले होते ना त्यांनी तो मसालासुद्धा ठेवला नाही, इतका टेस्टी हा मसाला होतो. आता बघा मसाल्यातनं तेल छान सुटलं की यामध्ये ना आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचे. आणि खरं सांगते मोजून आहे ना 10 ते 15 मिनिटात हा चिकन मसाला तयार होतो. आता मी तुम्हाला सांगते माझ्या घरातल्यांनी जी घरातली मंडळी होती त्यांनी या चिकनला कोणतं नाव दिले आणि तुम्हाला ते नाव कितपत बरं वाटतंय किंवा कितपत आवडलं ते सुद्धा सांगा मला. तर माझ्या घरातल्यांनी याला नाव दिले चिकन पंजाबी मसाला.
आणि खरं सांगते, इतका भारी, इतका टेस्टी झाला होता ना. आणि जर तुमच्याकडं मोहरीचं तेल असेल ना, त्या तेलामध्ये सुद्धा बनवू शकता, नाहीतर मग आहे ना एकदा तुपामध्ये बनवून बघा, खूपच भारी फ्लेवर येतो. आता माझ्याकडं काही तूप नव्हतं म्हणून मी इथं शेंगदाण्याचं तेल वापरलं होतं. आता एक झाकण लावून ठेवलं ना की परत बघा चिकन छान असं चिकनचा आहे की नाही हलकासा रंग चेंज होतो. आणि मसाले जे होते ते आपण ऑलरेडी भाजून घेतले होते म्हणून अजून 1-2 ते 3 सेकंद परतून घ्यायचे. यामध्ये तुम्ही गरम पाणी जे असतं ना त्याचासुद्धा वापर करू शकता किंवा थंड पाणी आहे ना त्याचासुद्धा वापर करू शकता. तर हे चिकन मसाला शिजण्यापुरतंच यामध्ये पाणी घालायचं आहे, जास्तसुद्धा पाणी नाही घालायचं. आणि जरी हे चिकन मसाला तुम्ही अंगच्या पाण्यामध्ये जरी शिजवलं ना तरीसुद्धा खूप भारी फ्लेवर येतो. आता मी चिकन शिजल इतपतच पाणी घातलेलं आहे आणि पाणी इथं मी गरम वगैरे वापरलेले नाही आहे, रूम टेम्परेचरवरचंच पाणी घातलेलं आहे. आणि रूम टेम्परेचरवरचं पाणी घालूनसुद्धा आहे ना फक्त 10 मिनिटाच्या आतमध्ये हा चिकन मसाला तयार झाला. तर सगळा मसाला ना एकत्र असा करून घेते आणि याच्यावरती आहे ना झाकण लावून एक 10 मिनिटासाठी आहे ना हे चिकन चांगलं असं शिजवून घेते. तर बघा बरोबर 10 मिनिटामध्ये ना मस्त चिकन शिजलेलं आहे आणि इतका सुगंध याचा भारी सुटला आहे ना, मस्त अशी रिच ग्रेव्ही झालेली आहे आणि मसाल्यांचं जे बॅलन्स आहे ना ते सुद्धा एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता यातला आहे ना एक लेग पीस मी काढून घेते आणि तो शिजलाय की नाही व्यवस्थित तो सुद्धा दाखवते. तर इथं बघा मस्त असा हा लेग पीस शिजलेला आहे आणि चिकन जे आहे ना ते अगदी ओव्हरकुकसुद्धा करायचं नाही, नाहीतर मग त्याची जी चव आहे ना ती अजिबात लागणार नाही. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गरमागरम हा चिकन पंजाबी मसाला नक्की ट्राय करून बघा. आणि हा चिकन मसाला खाण्यासाठी सुद्धा रेडी आहे. हा चिकन मसाला एकतर तुम्ही रोटी, नान किंवा गरमागरम जिरा राईससोबतसुद्धा खाऊ शकता. नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या गावरान रेसिपीसोबत.